नमस्कार मंडळींनो, आज आम्ही जातो क्रिशाच्या बड्डे, म्हणजे माझ्या बहिणीच्या मुलीच्या बड्डे.
रोहन भूत. आज आम्ही जातो आमच्या क्रिशा, आमची छोटूशी पिल्लूच्या हॉलमध्ये. तिचं नाव काय? आमच्या फेवरेट क्रिशा.
मागच्या वेळी पण यो मालवणात गेलेलो तो उघडच गेलेलो आणि ह्या वेळी पण यो उघडच जाता. हे बघा.
पाऊस एकदम भरलो होतो आणि कडाक्याचा पाऊस शेवटी लागलोच. वीज कडकडावून पाऊस पडत होतो. बड्डे लेट होतो तोपर्यंत आम्ही जाणार होतो चिवला बीचला, पण पावसाच्या हजेरीमुळे आम्ही गाडी वळवलं.
पाऊस की काय आहे?
भरपूर वारा सुटला होता आणि वीज देखील कडकडत होती.
आम्ही आता पोचलो आणि पाऊस पडायला लागलो म्हणून आम्ही वाईस थांबलो. बाहेर पाऊस पडता म्हणून आम्ही आतमध्ये बसलो.
आमच्या गाडीवर म्हणजे पुढच्या भागात नारळ पडलो.
बापरे, कडकडत.
केवढं पाऊस लागता तो बघा, नुसतो धो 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 नुसतो पडता. क्रिशाचो 1st birthday चांगलो लक्षात राहतो. अरे नारळ रवान दे धय यावा. हॉलमध्ये एंट्री केलो.
Birthday girl, birthday girl Krishu, Krishu.
बर्थडेचा फोटोशूट चालू होता. नशीब पोरग्या फोटो काढूक देता. आता तर कंटाळा आला होता, फोटो नको नि काय नको, थोडे काढूक दिलंय ना तर मेहरबानी समजा. बिर्याणी खाल्लो आणि आता आम्ही वाटेक लागलो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye.